जीवनातील दुःखांना धैर्याने सामोरे जाण्याचे बळ आणि सर्वोच्च प्रतीचा सतत टिकणारा आनंद केवळ साधनेनेच मिळतो. साधना म्हणजे ईश्वर प्राप्तीसाठी करायचे प्रयत्न. साधनानाम अनेकता म्हणजे अनेक प्रकारच्या साधना असताना नेमकी कोणती साधना करायची याविषयी बहुतेकांच्या मनात गोंधळ उडतो. कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग इत्यादी कोणत्याही मार्गाने साधना केली तरी त्याने ईश्वर प्राप्ती होण्यासाठी अखेर गुरुकृपेविना गत्यंतर नाही. म्हणूनच म्हटले आहे, गुरु कृपा ही केवळ शिष्यम परममंगलम, अर्थात शिष्याचे परममंगल केवळ गुरुकृपेनेच होऊ शकते. गुरुकृपेच्या माध्यमातून ईश्वर प्राप्तीच्या दिशेने वाटचाल होणे यालाच गुरुकृपायोग असेही म्हणतात. गुरुकृपायोगाचे वैशिष्ट्य म्हणजे सर्व साधना मार्गांना सामावून घेणारा असा हा ईश्वर प्राप्तीचा सहज सोपा मार्ग आहे.
अवधूत चिंतन श्री gurudevdatta.